या सभागृहात आणि काही सभागृहाच्या बाहेर माझ्या 40-45 वर्षाचा प्रवासात जे लोक व्यक्तिगत माझ्याशी जुडले गेले, वेगवेगळे पक्षात आहेत, वेगवेगळे संस्थेत आहेत, वेगवेगळे धर्माचे आहेत, संप्रदायाचे आहेत, पण आम्ही एक कुटुंब म्हणून काम करणारे, एक परिवार म्हणून काम करणारे हे सर्व जे कार्यकर्ता आहेत त्यांचा अनेक दिवसापासून म्हणणं होतं की आपण गेली 5 वर्ष काहीच का बोलत नाही. जिथे बोलायचं होतं ते मनमोकळेपणाने मी बोललोय. काल काही वर्तमानपत्राने लिहिलंय की माझा पुनरागमन होतोय. माझी गच्छंती झालीच नव्हती तर पुनरागमनचा प्रश्नच येत नाही. ज्यांना काम करायचा अवसर मिळालाय त्यांना शांतताने काम करता यावा म्हणून पक्षाने विविध जबाबदारी माझ्यावर या 5 वर्षात दिली. मी कर्नाटकात काही महिने होतो, तेलंगणामध्ये काही महिना होतो, गुजरातला काही महिन्यात होतो लोकसभाच्या निवडणुकीच्या आधी, Mumbai तील अनेक कामाची जबाबदारीमध्ये सुद्धा सक्रियपणाने मी काम केलं. पण ती पक्षाची भूमिका आहे. पक्ष आणि जे काही आपलं सुखदुःख असतो ते आपण मांडत असतो. तरी कार्यकर्त्यांना एक खतखत असते, पक्ष कुठलाही असो, एखादा ज्येष्ठ कार्यकर्ता, एखादा सिनियर कार्यकर्ता तुम्हाला मदत करण्यासाठी, तुमच्याबरोबर काम करण्यासाठी, जनतेची सेवा करण्यासाठी तुम्हाला अवसर मिळाला म्हणून तुमच्याबरोबर काम करायला जेव्हा पुढचं पाऊल टाकतो तेव्हा असं म्हणतील की बाबा तुम्ही काम करूच नका, तुम्ही या गावात दिसूच नका, अन्यथा मी बसून जाईन. असो, आपण जात होतो, 2-3 दिवस गेलो, नंतर SMS आज पण तुमच्याकडे आहेत. SMS कोण सांगितलं की बाबा तुम्ही Ghatkopar मध्ये फिरू नका आणि तुम्ही येऊही नका आणि कार्यक्रम पण करू नका. ठीक आहे, त्यांचे विचार जेवढे होते तेवढे त्यांनी सांगितले.
त्यांचा जेवढा प्रवास होता Ghatkopar ते विद्याविहार, तर आपण बसलोय जम्मू काश्मीर पर्यंत पण गेलोय, कच्छ पर्यंत पण गेलोय. तर आपला प्रवास हा अनंत प्रवास आहे. त्यामुळे त्याचं वाईट मानून घेणं, आणि मी सांगतो तुम्हाला, ऍक्शन येणार, रिएक्शन करायचं नाही. कुणी काही ऍक्शन आली आपण रिएक्शन द्यायची नाही, हे पाळलं पाहिजे. एखादा छोटा मुलगा काहीतरी बोलतो, जिद करतो, लाड करतो, आपण त्याचं ऐकून घेतो, आपण त्याच्यासमोर वाद घालत नाही, आपण त्याच्यासमोर चर्चा करत नाही. अशा प्रकारे एक लेवल असतो, एक माध्यम असतो, एक गरिमा असते की कोणाला किती समजतं आणि कोणाशी किती बोलावं, या संबंधी कार्यकर्त्यांनी सचेत राहिलं पाहिजे. मी बरेच कमवले पक्षात सुद्धा आणि पक्षाच्या बाहेर सुद्धा. सामाजिक जीवनामध्ये मला इतके मित्र भेटलेत, ही माझी खरी कमाई आहे. आज जसं आपण बघतो या मंचावर आणि या संपूर्ण सभागृहामध्ये, हे सगळेच माझे मित्र आहेत, मी त्यांचा मित्र आहे. असे अनेक आलेत जे कदाचित उल्लेख करायचं राहिलं असतील, इथे येण्यासाठी राहिलं असतील.